आपण सगळे शिष्टमंडळ आतमध्ये गेले होते, जिल्ह्याचे अध्यक्ष, सरचिटणीस आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही आतमध्ये होतो. आम्ही एकच त्यांना सांगितलेलं आहे, एक तर आजच्या दिवसात पगार करा, नाहीपेक्षा आजच्या दिवसात त्यांची हकालपट्टी करून त्यांच्यावर कारवाई करा. हे दोन्ही गोष्टीपैकी एक गोष्ट जाईल त्या दिवशी आपण त्यावेळी इथून बाहेर पडणार होता, तर यांना बाहेर पडायला यायचं नाही हे ठरलेलं आहे, लक्षात घ्या. कारण अतिरेक एवढा झाला आहे, या गट शिक्षण अधिकाऱ्याच्या विरोधात वेळोवेळी आम्ही तक्रार करून सुद्धा ह्या शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याची काहीही दखल घेतली नाही. हे गट शिक्षण अधिकारी एवढे हेकेखोर आहेत आणि हटवादी आहेत देवगडचे की त्यांनी मागच्या आपल्या पगाराच्या म्हणजे वेतनेतर जे हे आहेत कपाती आहेत, म्हणजे बँकांच्या असतील, LICच्या असतील, त्यासुद्धा फक्त देवगड तालुक्यात देण्यास नकार केला. बाकी सगळ्या 7 तालुक्यामध्ये सर चालले. 7 तालुक्यामधले सगळे DD 1 कडून DD 2 कडे सगळे फॉरवर्डिंग व्यवस्थित झाले, फक्त एकट्या देवगड तालुक्यामध्ये चुकीचं झाले, लक्षात घ्या. आणि असंच चालवायचं का? या गटशिक्षणाधिकाऱ्यांच्या कारभारावर नाराजी व्यक्त करण्यासाठी इथे आलोच आहोत, पण आम्ही यांना पण इशारा देतोय तर पुन्हा जर याच्या पुढे जर असाच प्रकार घडला तर आज एवढे आहेत पूर्ण जिल्हा परिषदमध्ये या सगळ्या शिक्षक या ठिकाणी येऊन उपस्थित राहणार आणि या ठिकाणी जाब विचारणार तुम्हाला, त्याच्यावर आम्ही गप्प बसणार नाहीत मित्रांनो. मुद्दा असा होतो या ठिकाणी हे निमित्त मात्र आहे. या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव पण आहेत, त्यांना मी सांगू इच्छितोय हे निमित्त मात्र आहे की या ठिकाणी फक्त पगार उशीर झालाय आणि तो देवगडमुळे झालाय, देवगडच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे झालाय. पण एवढेच प्रश्न नाही आहेत. 8-8 महिने या जिल्ह्यातून बदली होऊन गेले, 8 महिने झाले, ते नाहरकत दाखला मागतायत जुन्या पेशंटच्या प्रस्तावासाठी. 8 महिने कागद मिळत नाहीत म्हणून सांगतायत हे प्रशासन आणि हे शिक्षण अधिकारी पण सांगतायत. 8 महिने आमच्याकडे आदल्या दिवशी पत्र टाकताय आणि दुसऱ्या दिवशी कागद मागताय, आम्ही तो देतो इमाने इतबारे. आणि 8-8 महिने कसलं ढवत आहे सांगा ना सर, काहीतरी खालून काहीतरी ढकललं पाहिजे सांगा ना सर. सर मी तर तेच म्हणेन, यांची हीच अपेक्षा असेल कदाचित, यांची अपेक्षा असतात म्हणून कदाचित हे सांगत असतील, काहीतरी सुद्धा अर्थकारण त्यांना त्यांच्या पुढे असेल म्हणून हे सांगत असतील. मी तर जाहीर आरोप करतो, 8 महिने फाईल लेट होते याचा अर्थ यांचा काहीतरी अपेक्षाच आहे. का 8 महिने लेट व्हावी सांगा ना, का शोधावं लागतं ना? 8 महिने मध्ये फाईल मिळत नाही, 8 महिने फाईल मिळाले हे काय कारण झाली का? आमचं रेकॉर्ड तपासताना तुम्ही एखादी फाईल मिळाली नाही तर मग तुम्ही लिहून ठेवता, ही फाईल तुम्ही लिहिली दिलीच नाही, सामान्य फाईल. केंद्रयुवकांची प्रमोशन नाही, विस्तारका देखील रडत कडत रडत कडत विस्तारकाची प्रमोशन केली, ती पण अर्धवट आहे.
सगळी नाही भरली आहे.
दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी ही शिक्षकांच्या वेतनाची देयके शिक्षण विभागाकडून सादर करण्यात आलेली आहे. त्यानंतर देयक तयार करून झाल्यानंतर वित्त विभागात देयक दिली जातात. या कार्यालयाकडून MTR प्रमाणे रकमेची पाहणी केली असता आणि BDS generate झाली. त्यानंतर ई कुबर्समध्ये फाईल अपलोड केल्यानंतर आपल्या लक्षात आलं की राज्य ह्याच्यामध्ये जादा रक्कम झालेलं आपल्या लक्षात आलं ई कुबर्समध्ये तपासणी केल्यानंतर. आणि तात्काळ आम्ही मग राज्य समन्वयकाशी संपर्क साधला आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की शालार्थमधून 30 शाळांना GIS ॲरियर्सची रक्कम घेतल्याचं समजलं. आणि मग BDSची तारीख, आता BDS याची मुदत संपल्याशिवाय आपल्याला चेंज करून मिळत नाही आणि 7/2 रोजी BDS संपणार होता आणि त्यामुळं ही तारीख संपल्याशिवाय आपल्याकडं ऑप्शन नव्हता. मग पुन्हा आपण त्या शाळांना ही परत बिलं परत पाठवली आणि परत बिलं पाठवल्यानंतर देवगड तालुक्यातील आणखी एका शाळेनं अशा प्रकारची चूक पुन्हा केली आणि त्यामुळं ते राज्य समन्वयक म्हणून आपल्याकडे आल्यानंतर BDSची तारीख 16/2ला पुन्हा संपली आणि नवीन BDS काढण्यासाठी आपली देयक वित्त विभागामध्ये सादर करण्यात आली. त्यांच्या वेतनाबाबत हे कार्यालय वेळोवेळी पगार वेतन वेळेत होण्यासाठी यापूर्वीही काम करतं, यापुढेही काम केलं जाईल. याच्यामध्ये ज्या तांत्रिक त्रुटी आहेत त्या तांत्रिक त्रुटीमुळं हा पगार थोडासा याच्यामध्ये उशीर झालेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.